सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जायंट्स ग्रुपकडून काकासाहेब चितळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आई वृद्धाश्रमास मदत. जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सहेली यांच्या वतीने आदरणीय काकासाहेब चितळे यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच त्या निमित्ताने आज वृद्धाश्रम येथील संस्थापक संजय भोसले यांच्याकडे कपडे, साड्या, ज्वारी, तांदूळ, तेल, रवा, पोहे, चुरमुरे, राजगिऱ्याचे लाडू, साबण, पेस्ट, डाळी, मूग हे साहित्य आज आम्ही त्यांच्याकडे सुपूर्त केले. या उपक्रमासाठी फेडरेशनच्या माजी अध्यक्ष माधुरी चौगले, फेडरेशन ऑफिसर डॉक्टर विशाल मती माणकापुरे, ग्रुप अध्यक्ष पद्मश्री पाटील, माजी अध्यक्ष शैलजा मानगावे, मिनल वर्डिया, सचिव प्रमिला कदम, उपाध्यक्ष शैलजा माळी, सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. काकासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन झाल्यानंतर सर्व सदस्यांना काकासाहेबांच्याबद्दल सौ माधुरी चौगले यांनी त्यांचे कार्यकर्तृत्वाबद्दल माहिती सांगितली आणि त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि माधुरी चौगले यांच्या मातोश्रीचे वृद्धापकाळाने निधन झाले, त्यांनासुद्धा श्रद्धांजली वाहण्यात आली. ग्रुपमधील नवीन मेंबर जयश्री जाधव यांनी संत निरंकारी यांच्याबद्दल खूप छान माहिती सांगितली. समाजामध्ये कसे वागावे आणि एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आपण समाजकार्य करूया, असेही त्यांनी सांगितले. यावेळी आई वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले यांनी आई वृद्धाश्रमाची सर्वांना माहिती सांगितली आणि मदतीबद्दल सर्वांचे आभार मानले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.